नगर उल्हासनगर तीनमधून लता जगताप बोलते. आमच्या वार्डमध्ये एक कमान आहे, त्या कमानीवर आम्ही अ, सर्व महिलांनी मिळून एक आ- नाव दिलं होतं विठ्ठलवाडी बौद्धनगर आणि त्यांचं अशोक चक्र लावलं होतं. मागच्या वर्षी त्या अशोक चक्रावर दगडफेक झा झाली होती आणि तेव्हा आम्ही एन सी नोंदवले, ते आले, पण तेव्हा यांनी काही दखल घेतली नव्हती. आता पुन्हा आज अ, मागच्या आठ दिवसाआधी पुन्हा झाली दग दगडफेक आणि तीन ठिकाणी दगड मारून चक्र तोडण्यात आले. तर मग आम्ही सर्व महिलांनी येऊन इथे एन सी साधी नोंदवली, पण तरी लक्ष देत नव्हते. म्हणून मग मी आमचे वंचित आघाडीचे शहराध्यक्ष वंचित सॉरी उज्ज्वल महाले यांच्याकडे हे निवेदन घेऊन गेले होते. त्यांनी मग आम्हाला आधी पोलीस स्टेशनमध्ये आणले आहे आणि त्यांनी आमच्या सर्व महिलांच्या वतीने ते निवेदन साहेबांपर्यंत पोहोचवलं आहे. त्यामुळे ते साहेब आता त्याच्यावर काहीतरी कारवाई करतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय भारत, जय संविधान.
विठ्ठलवाडी इथे असलेले आमचे बौद्ध प प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वाराच्या वरती अशोक स्तंभाचं चक्र म्हणून लावलेलं आहे. त्या चक्र लावलेल्या वस वस्तूवर मागच्या वर्षी काही समाजकंटक लोकांनी त्याची मोडतोड केली. पुन्हा ह्या वर्षी तसंच त्यांनी केले की तिथली मोडतोड केली. आम्ही वारंवार पोलिसांना विनंती केल्या आहे, तरी पोलिसांनी त्यावर काही कठोर पाऊल उचलली नाही. म्हणून आज आम्ही वंचित बहुजन आघाडी शहर अध्यक्ष या नात्याने सेंट्रल पोलीसचे सिनियर यांना भेटलो आणि या गावगुंडा लोकांना लवकरात लवकर शासन व्हावी यासाठी आम्ही त्यांना विनंती केली. वारंवार ह्या वस्तीमध्ये आमच्या समाजाचे कमी लोक राहत आहेत, ते दहशतीच्या वातावरणामध्ये राहत आहे, असं आम्ही येथील पोलीस प्रशासनाला विनंती केली. जरी हे विनंती करूनही परत जरी अशी जर घटना होत असेल तर वंचित बहुजन आघाडीतर्फे तीव्र आंदोलन करून हा निषेध केला जाईल. कारण की तेथील लोक ही एकटी नसून उल्हासनगरातील सर्व समाजाचे लोक त्यांच्या पाठीशी आहेत, अशी मी इथे गवाही देतो. जय भीम. पोलीस.